राऊत साहेब, एक आणखी निदर्शनास येत आहे की सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा विरोधी पक्षाचे प्रतिनिधी असतील, या मराठवाड्यात ओल्या दुष्काळाची मागणी करता आहेत. स्वतः सत्ताधारी पक्षाचे आमदारही ओल्या दुष्काळाची मागणी करतायत, पण अजूनही सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
devendra fadnavis हे पेशवे काळातले शहाणे आहेत. ते सरकारी भाषा जशी नाना फडणवीस त्या काळात दाखवत होते, या राज्याच्या त्या काळातला प्रधानमंत्र्यांना किंवा शाहू महाराजांना एखादी जनतेची मागणी आली की ते नाना फडणवीस हे त्यांचे दप्तरदार होते. त्या पद्धतीनं आपले devendra fadnavis यांचं असं म्हणणं आहे की ओला दुष्काळ हा शब्द शासनाच्या शब्दकोशात नाही. सुका दुष्काळ आहे म्हणजे पाऊस पडला नाही, पण नुकसान तेच आहे, शेतकरी हवालदिलच आहे. ह्याच्यावरती काल जेव्हा आम्ही लातूरला गेलो तेव्हा लातूरला अमित देशमुख काँग्रेसचे नेते आमदार आणि धीरज देशमुख त्या भागातले माजी आमदार हे आमच्याबरोबर होते शेतकऱ्यांच्या शेतात. तेव्हा हा ओला दुष्काळाचा प्रश्न निघाला. अमित देशमुख असं म्हणाले, आणि ते योग्य आहे. अमित देशमुख म्हणाले की शासकीय शब्द ओला दुष्काळ नसेल पण ओला दुष्काळ जाहीर करा, ही लोकभावना आहे. सरकार लोकभावनेवर चालतं, शासकीय शब्दांच्या शब्दकोशावर चालत नाही. या लोकांनी तुम्हाला मतं केली आहे, दिलेली आहेत ना, म्हणजे तुम्ही मतं विकत घेतलेली आहेत, त्यांची दिली नाहीत, मतं विकत घेतली आहेत. त्याच्यामुळे लोकभावना आहे की ओला दुष्काळ आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करा. devendra fadnavis आम्हाला शब्दांचे अर्थ सांगत बसू नका. आपण दिल्लीमध्ये आहात आज, आपण तुम्ही तुमच्या दोन्हीही डेप्युटींना बोलून घ्या, हां, आणि त्यांच्यासह तुम्ही अर्थमंत्री, देशाचे प्रधानमंत्री यांना भेटून किती मदत आम्हाला तात्काळ देता येईल. सगळ्यात आधी शेतकऱ्यांना दिलासा आणि धीर देणं गरजेचं आहे. उद्धव साहेबांनी सगळ्यांना सांगितलं आहे की मी तुमच्यासाठी भांडतो आहे, कोणीही आत्महत्येचा विचार मनात आणू नये, वेडंवाकडं करू नये, आपण लढायचं आहे. आता devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योगपतींकडून पैसे जमा केले पाहिजे. आता हे सगळे उद्योगपती devendra fadnavis किंवा भाजपच्या खिशामध्ये आहेत. त्यांनी mumbai क्रिकेट बोर्ड आणि भारतीय क्रिकेट बोर्ड जे अमित शहांच्या मालकीचं आहे, बरं, आणि सगळ्यात जास्त पैसा यांच्याकडे आहे, त्यांनी भारतीय क्रिकेट बोर्डाकडून सुद्धा मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या या शेतकऱ्यांसाठी 2000 कोटी रुपये घेतले पाहिजे, ताबडतोब देऊ शकतात.
राऊतसाहेब, आणखी एक बाब निदर्शनास येते की पूरग्रस्त भागाचा दौरा करताना अजित पवारांकडे काही शेतकरी हे कर्जमाफीची जेव्हा मागणी करतात तेव्हा ajit pawar त्यांना झापतात. ते म्हणतात की मी इथे गोट्या खेळायला आलो नाहीये. भले ते सकाळी 6 वाजता शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत, पण तिथेही असे प्रकार निदर्शनास येतात की जे आपली स्टाईल आहे त्या पद्धतीनेच अजित पवार.
बघा, ही स्टाईल नसून ही मगरुरी आहे. तीनही, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना अजून दुःख कळलेलं नाही मराठवाड्याचं. devendra fadnavis मुख्यमंत्री काय म्हणतात एका शेतकऱ्याला, तो जेव्हा म्हणतो की आत्ता तात्काळ किती मदत करणार ते आम्हाला सांगा, हा प्रश्न आम्हालाही विचारला, उद्धवजींनाही विचारला की आता आम्हाला काय मिळणार ते हवं आहे. त्याच्यावरती devendra fadnavis हे कोणत्या टोनमध्ये, अरे गप्प बस रे, राजकारण करू नको, इथे राजकारण आणू नको. ह्यात कसलं राजकारण आहे? एक शेतकरी ज्याचं सर्व जीवन वाहून गेलं आहे, त्याचं आयुष्य वाहून गेलं आहे, तो उपाशी आहे, तो भिकेला लागला आहे, तो म्हणतोय आम्हाला आता काय मदत करणार ते सांगा. आणि त्याला तुम्ही म्हणता राजकारण करू नका. तुमच्या डोक्यात सडकं राजकारण आहे म्हणून तुम्हाला हे सुचतं मिस्टर फडणवीस, बरोबर? कोणी म्हणतं पैशाचं सो आणता येणार नाही, कोणी म्हणतो आम्ही 6 वाजता इथे गोट्या खेळायला आलो का? तुम्ही गोट्या खेळण्याच्याच लायकीच्या सगळे हे सरकार. तुम्ही लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही. तुम्ही भ्रष्ट शासन करते आहात आणि तुम्ही तुमची कातडी वाचवायला गेलेला आहात. तुम्हाला शेतकरी वाचवण्याचं काही पडलेलं नाही. आणि जे दुसरे ठाण्यातले जे डेप्युटी CM आहेत ते तर स्वतःचे फोटो छापूनच मदत करत सुटले आहेत तिकडे. काय केलं या तिघांनी या राज्यासाठी? या परिस्थितीत पंजाबचा धडा घ्या. पंजाबमध्ये भगवंत मान ही त्यांची प्रकृती बरी नसताना, केंद्र सरकार मदत द्यायला तयार नसताना सुद्धा पंजाब सरकारनं शेतकऱ्यांसाठी या काळात पूरपरिस्थितीमध्ये अत्यंत मजबूतीनं मदत केली आहे. 50,000 हेक्टर घरं बांधून देणार आहेत. ज्यांचे संसार वाहून गेले त्यांना संसार उभे करून देणार. तुम्ही आतापर्यंत काय केलं आहे? तुमचे पंचनामे अद्याप सुरू झालेले नाही आहे, तुमची प्राथमिक मदत अद्याप पोचलेली नाही आहे. काल सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी जो आक्रोश पाहिला गावागावात, 6 जिल्ह्यामध्ये काल गेले, जवळजवळ 6 जिल्ह्यामध्ये, चिखलात, बांधावर, घरात, कळंबमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा गाडीच्या खिडकीवरती एक वृद्ध महिला धावत आली, साहेब गरिबांच्या घरात कोणी येत नाही, ती असं म्हणाली, मी मांगाची बाई आहे, आमच्या वस्तीत कुणी आलं नाही. उद्धव साहेबांनी तिचा पत्ता विचारला. त्या एरमवाडी नावाच्या गावात जाऊन त्या पडक्या घरात, वाहून गेलेल्या घरात जाऊन ते बसले, त्यांचं दुःख समजून घेतलं. किती जणांनी केलं हे? देवेंद्रजींनी केलं, मिंध्यांनी केलं, अजित पवारांनी केलं. सकाळी 6 वाजता जाऊन काय करताय तुम्ही? तुमच्या गोट्या कुठल्या त्या बघायला पाहिजेत, कुठून आणल्या तुम्ही त्या खेळण्याच्या?
राऊतसाहेब, आणखी एक आहे की काल अमित शहा mumbai त असताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना या पूरग्रस्त भागात मदती संदर्भातलं निवेदन दिलं आहे.
पंजाबमध्ये जेव्हा संकट आलं,
मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यावं लागतंय. आम्हाला शेतकरी निवेदन देते तिथपर्यंत मला माहिती आहे. ठिकठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांनी निवेदन दिले प्रत्येक गावात. आता देशाच्या गृहमंत्र्यांना, सहकार मंत्र्यांना, क्रिकेटच्या बादशाला सुद्धा निवेदन द्यावं लागतं आहे, मुख्यमंत्र्यांना, डेप्युटी सीएमना. ही अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे ना. निवेदन देतात, हे राज्य करते आमचे. मराठवाड्यात काय चाललंय, तुम्ही mumbai त कसले उपद्व्याप आणि कार्यक्रम करताय? अमित शहा यांच्याकडे सहकार खातं आहे ना, त्या सहकार खात्याच्या माध्यमातून ते 2, 4, 5 हजार कोटी रुपये महाराष्ट्राला देऊ शकतात, 10,000 कोटी देऊ शकतात. अमित शहा हे देशाच्या क्रिकेटच्या आजचे सूत्रधार आहे. सगळ्यात जास्त पैसा या धंद्यात आहे. पाकिस्तानबरोबर जवळजवळ 2.25 लाख कोटीचा सट्टा खेळला गेला आहे त्या सामन्यात. हे काय अमित शहांना माहीत नाही? द्या, सांगा आपल्या चिरंजीवांना, भारतीय क्रिकेट बोर्डाकडून आम्हाला 2, 4, 5 हजार कोटी रुपये द्या. पैसे जातात कुठे तुमचे? mumbai क्रिकेट असोसिएशनकडे पैसे आहेत ना, तर तुम्ही फक्त इथे काय आमचं लुटायलाच येत आहे का? जरा शेअर बाजाराची झडती घ्या, द्या ना पैसे. आणि प्रधानमंत्री सहायता योजना PM care फंडमधून आमच्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हायला पाहिजे, ही आमची मागणी कायम आहे शिवसेना पक्षप्रमुखांची. हां, चला, thank you.
Raut साहेब, आणखी एक विषय होता, तुम्ही
मुख्यमंत्री आज दिल्ली दौऱ्यावर आहेत.
मग ते बोललो ना मी आता.
नाही राऊत साहेब, आपण BCCI आणि एकूण जय शाह असा उल्लेख केला, त्यामुळे पुन्हा एकदा हा प्रश्न येतो आहे की या रविवारी पुन्हा एकदा अंतिम लढत होते एशिया कप मधली आणि त्यात भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना या सिरीज मधला तिसरा सामना होतो.
हो, सट्टा चालणार गुजरातमधून. आम्ही एक ठिणगी टाकली राष्ट्रभक्तीची. निर्लज्ज आणि कोडगेपणानं भारतीय जनता पक्ष या सामन्यावर टाळ्या वाजवत आहे. या रविवारी सामना होतो आहे. अमित शहा, नरेंद्र मोदी, जय शहा एकत्र बसून तो सामना पाहतील, भाजपवाले, संघवाले पाहतील आणि तिथे लडाखला लोक देशासाठी मरण पावतील, जम्मू काश्मीर, पहलगाव, पुलवामामध्ये लोक मरण पावतील आणि जनतेनं मरायचं आणि ह्याने पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं आणि देशाला राष्ट्रभक्तीची भाषणं द्यायची. पुन्हा या लोकांनी आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवायची. ह्या सगळ्या भाजपवाल्यांनी, नरेंद्र मोदींनी, अमित शहानी, जय शहानी आम्हाला राष्ट्रभक्ती, मोहनराव भागवतांनी एका तरी मायका लाल भाजपमध्ये निर्माण झाला का की ज्याने सांगितलं पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू नका गांडू लोकांचे? हां, आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.